लग्नाची कथा भाग 26. अर्णवला कधीकधी आकांक्षाची मजा घ्यायला खूप आवडायचं. आत्ता पण तो सर्व टेन्शन विसरून तिची मजा घ्यायच्या मूडमध्ये होता आणि आकांक्षा मात्र अभ्यासात मग्न होती. तेवढ्यात विहानची नजर बाजूलाच टेबलवर असणाऱ्या आकांक्षाच्या बॅगवर पडली. त्यानं हळूच आवाज न करता त्यातून दुसरा पेन काढला. तो आकांक्षाकडे फिरकावला आणि पुन्हा डोळे मिटून झोपेचं नाटक करू लागला. भाग 25 वरून आता पुढे. तिने ओळखलं होतं हे असले चाळे विहानच करतोय, पण काही समजलं नाही असं दाखवत ती आपल्या अभ्यासात मग्न असल्याचं नाटक करत होती. थोड्या वेळाने त्याने पुन्हा बॅगेत काही सापडतंय का पाहिलं. या वेळेला त्याच्या हाताला स्केल भेटली. तो तिच्याकडे फेकणार एवढ्यात तिने त्याच्याकडे पाहिलं. पुढे होऊन त्याच्या हातातली स्केल घेत म्हणाली, मिस्टर विहान सरनायक, तुम्ही पकडले गेले आहात. मगापासून तुमचे हे फालतू चाळे पाहते मी. तुला काय वाटलं मला समजलं नाही? अशा वेळी पण तुला कसं काय हे असले उद्योग सुचतात रे? ती त्याच्यासमोर बसत म्हणाली. अगं आकांक्षा, माणसाने टेन्शनमध्ये नेहमी आपल्याला ज्या गोष्टीतून आनंद मिळतो ती गोष्ट करावी. तो तिच्याकडे पाहून डोळे मिचकावत बोलला. म्हणजे मला त्रास देऊन तुला आनंद मिळतो काय? मस्करीत तिने त्याच्या पाठीवर फटका मारला. आई आई मेलो, किती जोरात पंजे मारते ही मांजर. तो नाटकं करत आपली पाठ चोळत म्हणाला. मी मांजर काय? म्हणत ती त्याला पुन्हा धपाटा मारते. त्यानंतर दोघे पण थोडा वेळ गप्पा मारत बसले. आता खऱ्या अर्थाने त्या दोघांमध्ये मैत्रीचं नातं निर्माण झालं होतं. थोड्या वेळाने तो हॉस्पिटलला जायला निघाला. आकांक्षा, खरं तर मला आजीचं खूप टेन्शन आलं होतं, पण बाबांचा फोन आल्यामुळे थोडं बरं वाटलं आणि आजी बरी झाली त्या आनंदाच्या भरात मी तुझी मस्करी केली. बरं, आता मी निघतो. कदाचित रात्री हॉस्पिटललाच आजीजवळ थांबेन. विहान आकांक्षाकडे पाहत म्हणाला. बरं ओके, पण तू थांबणार असलास तर फोन कर मला. आकांक्षा म्हणाली. म्हणजे? विहान तिच्याकडे पाहून प्रश्नार्थक नजरेने विचारत म्हणाला. म्हणजे अरे तू जर हॉस्पिटलमध्ये थांबणार असलास तर मला कॉल कर म्हणाले मी. ती पुन्हा त्याला समजावत म्हणाली. बरं करतो. मला वाटलं मी नसल्यावर तुला झोप येणार नाही म्हणून म्हणतेस की काय? तो पुन्हा डोळे मिचकावत म्हणाला. तिने डोळे मोठे करत मान डोलवली. जा आता.
बरं, ओके, बाय म्हणून तो जायला निघाला. रखमाने आजींसाठी डाळ भात बनवला होता. तो तिने डब्यात भरून विहानजवळ दिला. विहान आईचा निरोप घेऊन हॉस्पिटलला जायला निघाला. इकडे आकांक्षाचे आई-बाबा तिचा फोन आल्याबरोबर हॉस्पिटलला यायला निघाले होते. तिच्या बाबांनी आजींसाठी फळं घेतली. हे बघ अक्षत, आम्ही ताईच्या आजींना पाहायला हॉस्पिटलला निघालो आहोत. आम्हाला वेळ झाला तर डाळ भात बनवून ठेवला आहे, ते गरम करून खाऊन घे म्हणत आई बाहेर पडली. बाबा तर आधीच खाली जाऊन उभे होते. इकडे रामराव डॉक्टरांसोबत बोलत होते. ते आईला उद्या घरी घेऊन जाण्याबद्दल डॉक्टरांना विचारत होते. हॉस्पिटलमध्ये जशी आईची काळजी घेतली जाईल तशी घरी काळजी घ्यायला तुम्हाला जमणार नाही. डॉक्टर रामरावांचे जवळचे मित्र असल्यामुळे घरच्यासारखं समजावून सांगत होते. तसं काय वाटलं तर तू येशीलच की तिला पाहायला, आणि काळजी घेण्याचं म्हणत असशील तर एक नर्स पाठव तिच्यासोबत, रामराव म्हणाले. बरं ठीक आहे, उद्या आईचं चेकअप करून ठरवूया, डॉक्टर म्हणाले. आकांक्षाचे आई-बाबा पण आजींना पाहून आता परत जायला निघाले होते. ते रामरावांचा निरोप घेत म्हणाले, चला निघतो आता आम्ही. आत्ताच आलात आणि लगेच परत निघालात? घरी जा, आजच्या दिवस राहून आकांक्षाला भेटून मग परत जा, रामराव त्यांना म्हणतात. तेवढ्यात विहान समोरून येताना दिसला. हा बघा, विहान पण आला. आता मी घरीच जाणार आहे. चला आता तर तुम्हाला घरी यावंच लागेल. अहो तुमची मुलगी लग्न होऊन आमच्या घरी आली, त्याला एक महिना होऊन गेला, तरीही तुम्ही एकदाही तिचं घर पाहायला पण आला नाहीत आणि आत्ता पण नाही म्हणत आहे. खरंच तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून तुमच्या काळजाचा तुकडा माझ्या एका शब्दावर आमच्या स्वाधीन केला. खरंच तुमचे उपकार या जन्मात सुद्धा मी फेडू शकणार नाही. अहो अशी उपकाराची भाषा जर तुम्ही बोलणार असाल तर मग आम्ही येणार नाही बरं का, आकांक्षाचे बाबा मध्येच बोलले. बरं नाही बोलत, चला आता म्हणत ते सगळे घरी जायला निघाले. विहान आणि तुषार मात्र बाजूला उभं राहून त्या दोघांचं संभाषण ऐकत होते. बरं ठीक आहे, येतो आम्ही तुमच्यासोबत, आकांक्षाची आई म्हणाली. आई बाबा कसे आहात तुम्ही? विहान आकांक्षाच्या आईबाबांना पाहत म्हणाला. आम्ही ठीक आहोत, तुम्ही कसे आहात? बाबा विहानकडे पाहत म्हणाले. हो मी ठीक आहे. आणि अक्षत बरा आहे ना? कुठे आहे तो, नाही आला का? विहान त्यांना विचारत म्हणाला.
हो, तो बरा आहे. तो नाही आला. आम्ही हॉस्पिटलमधूनच परत जाणार होतो म्हणून त्याला नाही आणलं, आकांक्षाचे बाबा म्हणाले. ओके बाबा, आता मी आलोय, तुम्ही सगळे जा घरी, तो बाबांकडे पाहत म्हणाला. आई बाबा, आता तुम्ही पण बाबांसोबत घरी जा, आजच्या दिवस राहा आणि मग उद्या जा परत, विहान म्हणाला. बरं ठीक आहे. विहान, आई आता पुन्हा झोपली आहे. ती उठेल थोड्या वेळात. ती उठल्यानंतर तिला डाळ भात वगैरे असंच हलकं काहीतरी खायला द्या म्हणून डॉक्टरांनी सांगितलं आहे. आणि डॉक्टर आताच त्यांची ड्युटी संपवून घरी गेलेत. काही काळजी वाटली तर त्यांना फोन करा. हा घे, त्यांनी त्यांचा पर्सनल नंबर दिला आहे, रामराव विहानकडे एक कार्ड देत म्हणाले. आणि तसं काही वाटलं तर मला फोन कर. बरं ओके म्हणत त्याने ते कार्ड घेतलं. विहानचा निरोप घेऊन ते सर्वजण घरी जायला निघाले. विहान, मी जेवण करून परत येतो. मी थांबतो रात्री आजीजवळ हॉस्पिटलमध्ये, तुषार म्हणाला. अरे नको, तू दिवसभर होताच इथेस, आता आराम कर, तो तेजसला बाहेर सोडायला जात म्हणाला. अरे विहान, येतो मी परत. तुला अशी सवय नाही ना, आणि घरी आकांक्षा एकटीच असेल, म्हणजे तुमचं नवीन लग्न झालं आहे ना, म्हणून म्हणतोय मी. मी येतो परत, तुषार विहानकडे पाहत म्हणाला. अरे तुषार दादा, तू नको येऊस. आणि आता आकांक्षा कुठे एकटी असणार आहे, तिचे आई बाबा राहतील ना आज, म्हणजे आई त्यांना लगेचच परत जाऊच देणार नाही. तू जा, जेवण करून मस्त आराम कर, विहान तुषारला समजावत म्हणाला. तो सर्वांना बाहेर गाडीपर्यंत सोडायला गेला. आकांक्षाच्या आईबाबांनी त्यांचा निरोप घेतला आणि गाडीत बसले. त्यानंतर तो पण आत आला. त्यानं एकदा आजीकडे पाहिलं. आजी अजून झोपली होती. त्याने जेवणाचा डब्बा बाजूला ठेवला आणि तिथंच आजीच्या बाजूला बसून राहिला. आजीला असं शांत पडलेलं त्याने याआधी कधीच पाहिलं नव्हतं. पण आज सकाळची आजीची कंडिशन पाहून तो खूपच घाबरला होता. त्याने भावूक होऊन आजीचा हात हातात घेतला. त्याच्या स्पर्शाने आजीला लगेच जाग आली. आजी डोळे किलकिले करत विहानकडे पाहत अडखळत म्हणाली, बाळा, तू आला. आजीला असं बोलताना पाहून त्याचं मन भरून आलं. त्याच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते आणि चेहऱ्यावर मात्र आनंद होता. त्याने आनंदाच्या भरात आजीचा हात उराशी कवटाळून धरला.
अनुबाळा, काळजी करू नको. ही बघ, मी आता ठणठणीत बरी झाली आहे. आजी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. तो मात्र आजीकडे नुसताच पाहत होता. इकडे रामराव आणि आकांक्षाचे आई-बाबा घरी पोहोचले होते. दोघं पण पहिल्यांदाच मुलीच्या घरी आले होते. आकांक्षाच्या आईने तर तो आलिशान बंगला पाहून तोंडात बोटं घातली. त्यांची लाडकी लेक या बंगल्यात राहते यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. दोघे पण चौफेर नजर फिरवून बंगल्याबाहेरचा परिसर पाहत होते. हिरवागार गवताचा तो भला मोठा लॉन आणि मध्येच पाण्याचं फाउंटन, हे सर्व ते दोघे अवाक होऊन पाहत होते. कुठे त्यांचा तो 1 BHKचा फ्लॅट आणि कुठे हा आलिशान बंगला. आकांक्षाने सांगितलं होतं त्याहीपेक्षा कितीतरी सुंदर हा बंगला होता. एवढ्या मोठ्या घरात आपली लेक नांदते याचा त्यांना अभिमान वाटत होता. रामराव गाडी लावून आले आणि त्या दोघांना आत घेऊन गेले. आत पाऊल टाकताच तेथील आर्थिक सुबत्तेची जाणीव दोघांच्याही मनाला होत होती. आकांक्षाची आई घराची रचना आणि घरातील महागड्या वस्तू न्याहाळत होती. तितक्यात सुधांनी बाहेर येत त्यांचं स्वागत केलं. रखमाला आवाज देऊन बोलावलं. काय बाईसाहेब, म्हणत रखमा बाहेर आली. रखमा, हे आकांक्षाचे आई-बाबा आहेत. त्यांच्यासाठी आधी पाणी आणि आकांक्षाला सांग आई-बाबा आले आहेत म्हणून. बरं म्हणत रखमा पटकन किचनमध्ये गेली. अहो ताई, बसा ना, सुधा आकांक्षाच्या आईला म्हणाल्या. रामराव आणि आकांक्षाचे आई बाबा सोफ्यावर गप्पा मारत बसले. तितक्यात रखमा पाणी घेऊन आली. ती त्यांना पाणी देऊन आकांक्षाला बोलवायला वरती गेली. आकांक्षा आपल्या अभ्यासात मग्न होती. तेवढ्यात रखमाने दरवाजावर नॉक केलं. आकांक्षाला आवाज दिला. आले आले म्हणून आकांक्षाने रखमाला प्रतिसाद दिला. काय झालं रखमाताई, म्हणत तिने दरवाजा उघडला. अहो ताई, तुमचे आई बाबा आलेत, रखमा म्हणाली. काय, आई बाबा आलेत? आकांक्षा आश्चर्यचकित होत म्हणाली. व्हय ताईसाहेब, या लवकर, म्हणत रखमा हसत खाली आली. आकांक्षा पण धावतच खाली आली. ती आईच्या जवळ जाऊन त्यांच्या गळ्यात पडली. आई, तुम्ही दोघे इकडे येणार आहात ते मला नाही सांगितलंस, आकांक्षा आईकडे पाहत म्हणाली.
म्हणलं तुला सरप्राईज द्यावं, रामराव मध्येच म्हणाले. ते तर इकडे यायला तयारच नव्हते, मीच त्यांना जबरदस्ती घेऊन आलो. थोड्या वेळात रखमा सर्वांसाठी चहा घेऊन आली. थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारून सुद्धा देवपूजा करायला गेल्या. अगं आकांक्षा, आईबाबांना आपलं घर दाखव आणि तुम्ही बसा गप्पा मारत. मी दादा कुठपर्यंत आले ते जरा फोन करून पाहतो, म्हणत रामराव उठत म्हणाले. आकांक्षा पण आईबाबांना घर दाखवायला घेऊन गेली. बाळा, नशीब काढलंस ग. किती चांगल्या घरात पडलीस तू आणि त्याहून चांगली या घरातली माणसं आहेत. आम्ही दिवा घेऊन जरी शोधलं असतं तरी अशी माणसं आणि असं घर तुझ्यासाठी मिळालं नसतं बघ. आकांक्षाची आई तिच्याकडे पाहत कौतुकाने बोलत होती. काय गं आकांक्षा, त्या अन्वीचं काय झालं? तिचा काही पत्ता लागला का गं? आई मध्येच आठवत म्हणाली. अहो तुम्ही आता कशाला नको ते विषय काढताय, बाबा तिच्या आईला गप करत म्हणाले. हो आई, जाऊ दे तो विषय, ती पण आईला गप्प करत म्हणाली. आकांक्षा त्या दोघांना घर फिरवून दाखवत होती. तिची आई तर तिचं घर पाहून मंत्रमुग्ध झाली होती. त्या एक एक गोष्ट अगदी बारकाईने पाहत होत्या. इकडे विहान आजीसोबत गप्पा मारत त्यांना डाळ भात भरवत होता. थोड्या वेळाने नाईट शिफ्टची नर्स आजींना औषध द्यायला आली. सर, तुमच्या आजी खूप स्ट्रॉंग आहेत बरं का, ती नर्स विहानकडे पाहून आजींचं कौतुक करत म्हणाली. त्यानंतर नर्सने आजींना गोळ्या दिल्या आणि त्यांना आराम करायला सांगून ती निघून गेली. इकडे दादासाहेब आणि सुषमा घरी पोहोचले होते. सुधांनी त्यांचं स्वागत केलं आणि रखमाला त्यांच्यासाठी चहा बनवायला सांगितला. एवढ्यात रामराव त्यांच्या खोलीतून बाहेर येत दादासाहेबांकडे पाहत म्हणाले, दादा, प्रवासात काही त्रास झाला नाही ना? अरे राम, ते सर्व आपण नंतर बोलू. त्याआधी तू मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चल. आईला बघितल्याशिवाय मला चैन पडणार नाही. दादासाहेब आईच्या काळजीने कासावीस होत म्हणाले. हो भाऊजी, आम्हाला हॉस्पिटल सापडले नाही म्हणून, नाहीतर आम्ही येता येताच आईंना बघून येणार होतो. सुषमा दादासाहेबांच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाल्या. दादा वहिनी, तुम्ही आत्ताच प्रवासातून दमून आला आहात आणि लगेच हॉस्पिटलला? आपण सकाळी लवकर जाऊया ना, रामराव दादासाहेबांना समजावत म्हणाले.
अरे राम, तिला पाहिल्याशिवाय मला झोप पण लागणार नाही, दादासाहेब काकुळतीने म्हणाले. बरं ठीक आहे, जा तुम्ही पण जरा फ्रेश होऊन चहा घ्या, थोडा वेळ बसा आणि नंतर जावा, सुधा मध्येच बोलत म्हणाल्या. अगं सुधा, थोडा वेळ बसा काय, आता थोड्या वेळाने हॉस्पिटलचं गेट बंद होईल, नंतर आत सोडणार नाहीत. जायचं असेल तर चला आधी पटकन जाऊन येऊ, रामराव म्हणाले. चल चल मग लवकर, आधी हॉस्पिटलला जाऊन येऊ, म्हणत दादासाहेब आल्या पावली बाहेर पडले. सुषमा पण त्यांच्या मागोमाग बाहेर गेल्या. तोवर रामराव गाडी घेऊन आले. इकडे घरात आकांक्षा, तनू आणि तिचे आईबाबा, आत्या सर्वजण गप्पा मारत बसले होते. त्यांना तर दादासाहेब आणि सुषमा आलेले पण माहीत नव्हतं. सुधा त्यांना बाहेरपर्यंत सोडून आत आल्या. रखमाला जेवण जरा जास्त बनव म्हणून सांगायला त्या किचनमध्ये गेल्या. आज रखमावर जरा जास्तच कामाचा लोड होता, त्यामुळे त्या पण तिला किचनमध्ये मदत करत होत्या. बाईसाहेब, मी आणि काशीराम आम्ही दोघं करतो सर्व, तुम्ही आराम करा जा, रखमा सुधांच्या हातातलं काम घेत म्हणाली. अगं रखमा, तुम्ही दोघं तरी किती काम कराल? आकांक्षाचे आई बाबा आहेत आणि आत्ता दादासाहेब आणि सुषमाताई पण आले. जरा त्यांच्या आवडीची भाजी बनवते मी, तू कर बाकीचं काम, सुधा तिला समजावत म्हणाल्या. बरं ठीक आहे, म्हणत रखमा आपल्या कामाला लागली. आकांक्षा, चल आपण किचनमध्ये काय काम असेल तर जरा मदत करूया. आकांक्षाच्या आईला कामाची सवय असल्यामुळे त्यांना असं बसून चैन पडत नव्हती. अहो ताई, तुमची मुलगी लग्न झाल्यापासून किचनमध्ये किती वेळा गेली आहे विचारा जरा तिला. अहो रखमा आणि काशीरामच सर्व काम करतात, आम्हाला काय करायची गरज पडत नाही, आत्या आकांक्षाच्या आईला थांबवत म्हणाल्या. हो गं आई, लग्न झाल्यापासून आतापर्यंत मी मोजून 2 वेळा किचनमध्ये गेली. पहिल्यांदा नवीन नवरीने किचनमध्ये काहीतरी गोड पदार्थ बनवायचा असतो म्हणून लग्नाच्या दुसऱ्या दिवशी शिरा बनवला. त्यात पण सर्व साहित्य रखमाताईंकडूनच काढून घेतलं होतं. आणि त्यानंतर एक दिवस रखमाताईंना मदत करायला म्हणून किचनमध्ये गेले तर मला म्हणाल्या, तुम्ही जर आमचं काम केलं तर मग आम्ही कुठे जायचं? अगं ते दोघे आम्हाला काहीच काम करू देत नाहीत, आकांक्षा आईला सांगत होती.
इकडे बाबा अक्षतला फोन लावून त्याच्यासोबत फोनवर बोलत बाल्कनीत उभे होते. इकडे दादासाहेब, रामराव, सुषमाताई थोड्या वेळात हॉस्पिटलला पोहोचले. आजींना औषध दिल्यामुळे त्या थोड्या वेळापूर्वी झोपल्या होत्या. विहान बाहेर बाकड्यावर बसला होता. विहान, आई कुठं आहे? ती बरी आहे ना? दादासाहेब विहानला विचारत म्हणाले. हो, ती बरी आहे, चला म्हणत तो दादासाहेबांना घेऊन आत आला. आजी औषधाच्या गुंगीत गाढ झोपल्या होत्या. दादासाहेब आणि सुषमा दोघे पण आजीच्या उशाशी बसले होते. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Please like, share and subscribe. Thanks for watching. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.